जिल्हा परिषद लातूर अंतर्गत पोलीस पाटील पदासाठीची पाचशे चोपन्न जागांसाठीच्या जाहिरातीसंदर्भातली महत्त्वाची अपडेट वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता यामध्ये जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी लातूर यांच्या कार्यालयाअंतर्गत हे परिपत्रक जे आहे तीस जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलं होतं. यानुसार पोलीस पाटील यांचे रिक्त पदे भरण्याबाबत लातूर जिल्ह्यातील पोलीस पाटलांच्या मंजूर पदांची संख्या ही आठशे त्रेसष्ट असून त्यापैकी माहे मे दोन हजार पंचवीस अखेर रिक्त पदांची संख्या ही पाचशे चोपन्न आहे. यामध्ये रिक्त पदांची संख्या अधिक असल्यामुळे गाव पातळीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यास कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकारी यांना आवश्यक ती माहिती मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. सदर अडचण निर्माण होऊन पाहू शकता गावातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढू नये, गावातील नागरिकांचे सामाजिक स्वास्थ्य व शांतता अबाधित राहील, नैसर्गिक आपत्ती सारख्या अडचणीमध्ये योग्य ती उपाययोजना तातडीने करता येण्यास मदत होईल दृष्टिकोनातून पोलीस पाटलांचे रिक्त पदे तातडीने भरणे क्रमप्राप्त आहे. यामध्ये पाहू शकता जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील यांच्या पदांचे भरती प्रक्रियेत एकसूत्रता असणे व दृष्टिकोनातून पोलीस पाटील भरती प्रक्रियेचे वेळापत्रक ठरवून देणे योग्य वाटत असल्याने महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे चौसष्टच्या कलम तीन अन्वये प्राप्त अधिकारानुसार खालीलप्रमाणे निर्देश स्वरूपात वेळापत्रक ठरवून देण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता बिंदुनामावली तयार करण्यात येत आहे. सध्या ती प्रोसेस सुरू असून बिंदुनामावली तयार करणे व तो व ती मंजूर करून घेणे एक जुलै दोन हजार पंचवीस ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये. त्यानंतर ना गावनिहाय आरक्षण निश्चित केले जाईल अकरा जुलै ते वीस जुलैपर्यंत. जाहिरात प्रसिद्ध होईल एकवीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान. अर्ज प्रक्रिया मागवली जाईल. पाहू शकता एक ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान अर्ज जे आहेत हे भरून घेतले जातील. लातूर जिल्ह्याअंतर्गत अर्जांची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणं हे बावीस ऑग बारा बारा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होईल. लेखी परीक्षा ही चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे आणि पात्र उमेदवार यांची तोंडी परीक्षा मुलाखती घेणे आणि अंतिम उमेदवारांची यादी ही सव्वीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान जाहीर केली जाईल आणि शेवटी पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र हे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिले जाईल. पोलीस पाटील पदाची भरती प्रक्रिया राबवत असताना महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे चौसष्टमधील महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील सेवा प्रवेश, पगार भत्ते, सेवेच्या इतर शर्ती, आदेश, गृह विभाग शासन निर्णय यानुसार पाहू शकता असणार आहे. तर या पद्धतीने ज्या जाहिरात जी आहे ही एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली जाईल आणि त्या पद्धतीने पूर्ण वेळापत्रक जे आहे, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबव राबवली जाईल, परीक्षा कधी असणार आहे, हॉल तिकीट कधी भेटेल, अंतिम उम-, उमेदवारांना जी नियुक्ती आहे पात्र उमेदवारांना ही सतरा सप्टेंबर म्हणजे पाहू शकता जुलै ते सप्टेंबर, जुलै ऑगस्ट, ऑगस्ट सप्टेंबर, जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिन्यामध्ये तुमची जी नियुक्ती प्रक्रिया आहे पोलीस पाटील पदासाठीची ही पूर्ण होणार आहे. पाचशे चोपन्न जागा आहेत. सगळ्या उमेदवारांना गावनिहाय जे अर्ज आहेत आरक्षण असणार आहे, अर्ज आहेत याची प्रक्रिया लवकरच जी उपलब्ध जाहिरात उपलब्ध होईल त्यानुसार ते चेक केले जाऊ शकते. एकवीस जुलैपासून जाहिरात उपलब्ध होईल आणि त्यानंतर ऑगस्टमध्ये अर्ज केला जाऊ शकतो. या सगळ्या पुढच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत ह्या प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.